राज्यात गुन्हेगारीसह हिट अँड रनच्या केसेस देखील वाढत आहेत. अशातच जळगावमधून अशीच एक अपघाताची बातमी समोर आली आहे. एका भरधाव कारने दुचाकी आणि पायी चालणाऱ्या महिलेला धडक दिली आहे. या अपघातामध्ये 5 जण जखमी झाले आहेत. जळगाव तालुक्यातील वावडदे आणि जळके रस्त्यादरम्यान हा अपघात झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव तालुक्यामध्ये हा भीषण अपघात झालाय. एका भरधाव कारने दुचाकीस्वार आणि पायी जाणाऱ्या महिलेला जोरदार धडक दिली. त्यानंतर कार देखील पलटी झाली. या अपघातामध्ये कारमधील तिघे आणि महिला तसेच दुचाकीस्वार असे एकूण मिळून 5 जण जखमी झाले. या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. दरम्यानचा CCTV footage आता सर्वत्र व्हायरल होताना दिसून येतोय.